नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी आणि पालकांचे बी एम एसच्या कट ऑफ संदर्भाने प्रश्न येत आहेत. यावर्षी बी एम एसचा कट ऑफ काय राहू शकतो? काही विद्यार्थ्यांचा स्कोर दोनशे आहे, दोनशे पन्नास आहे, तसेच तीनशे मार्कपेक्षा कमी मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांची महाराष्ट्रामध्ये संख्या खूप जास्त आहे. तर या विद्यार्थी आणि पालकांकडून प्रायव्हेट बी एम एस कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने अनेक प्रश्न येत आहेत. तर या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या आपण महाराष्ट्रातील प्रायव्हेट बी एम एस कॉलेजचा कट ऑफ यावर्षी काय राहू शकतो ही माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व अपडेट्स टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण मागील तीन ते चार वर्षाचा डाटा पाहणार आहोत. मागील तीन ते चार वर्षामध्ये विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये किती मार्क तसेच ऑल इंडिया रँकपर्यंत private B M S college मिळालं होतं ही माहिती आता आपण घेऊ. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर जर आपण NEET U G दोन हजार एकवीसचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये होते अशा विद्यार्थ्यांना साधारण तीनशे चाळीस मार्कपर्यंत यावर्षी बी एम एस कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं होतं. परंतु यावर्षी महाराष्ट्रामध्ये जे काही बी एम एस कॉलेज आहेत त्यांची संख्या फार कमी होती. म्हणजेच गव्हर्मेंट आणि जे काही गव्हर्मेंट ॲडेड व प्रायव्हेट कॉलेजेस आहेत असे टोटल कॉलेजेस नीट दोन हजार एकवीसमध्ये ऐंशी होते. त्यानंतर येणाऱ्या काळामध्ये म्हणजेच NEET UG दोन हजार बावीस, तेवीस व चोवीस या तीन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक नवीन बी एम एस कॉलेज सुरू झाले. किती कॉलेजेस सुरू झाले ही माहिती आपण पुढे घेणारच आहोत, परंतु त्या अगोदर जे काही कट ऑफ राहिले होते ते तुम्ही लक्षात ठेवा. NEET UG दोन हजार एकवीसमध्ये तीनशे एक्केचाळीस मार्क तसेच दोन लाख ऐंशी हजार या ऑल इंडिया रँक दरम्यान विद्यार्थ्यांना private B M S college मिळालं. त्यापुढे जर आपण NEET UG दोन हजार बावीसचा कट ऑफ पाहिला तर यावर्षी बी एम एसचा जो कट ऑफ आहे तो फार कमीवरती आलेला होता. विद्यार्थ्यांना दोनशे एकोणतीस मार्क तसेच चार लाख सदुसष्ट हजार एकशे अठ्ठेचाळीस या ऑल इंडिया रँक व या मार्कपर्यंत यावर्षी महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट बी एम एस कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाले. त्यानंतर जर आपण NEET U G दोन हजार तेवीसचा विचार केला तर यावर्षी हा कट ऑफ साधारण दोनशे एकोणनव्वद मार्कपर्यंत राहिला होता. आणि तुम्ही या ठिकाणी ऑल इंडिया रँक पाहू शकता, चार लाख पंचेचाळीस हजार सहाशे चौऱ्याण्णव या ऑल इंडिया रँकपर्यंत प्रायव्हेट बी एम एसचा कट ऑफ गेला व मागील वर्षी हा कट ऑफ जो आहे तो सत्तर मार्कपर्यंत वाढला होता व NEET U G दोन हजार चोवीसमध्ये हा कट ऑफ साधारण तीनशे पंचवीस मार्क व पाच लाख त्रेचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी या ऑल इंडिया रँकपर्यंत राहिला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपण मागील तीन वर्षाचा विचार केला तर ऑल इंडिया रँकनुसार हा कट ऑफ कमी होत आलेला आहे, परंतु मार्कनुसार हा कट ऑफ वाढला होता. या ठिकाणी तुम्ही जी काही ऑल इंडिया रँक आहे ती ऑल इंडिया रँक लक्षात ठेवा, कारण जर तुमचा ऑल इंडिया रँक यावर्षी साधारण साडेपाच लाखपर्यंत येत असेल व तुमची कॅटेगरी ओपन किंवा जनरलमध्ये तुम्ही बिलॉंग करत असाल तर तुम्हाला देखील महाराष्ट्रामध्ये यावर्षी बी एम एसचं कॉलेज मिळू शकतं. NEET U G दोन हजार एकवीस व NEET U G दोन हजार चोवीसच्या कट ऑफमध्ये फार मोठा फरक आहे, कारण जर आपण मागील तीन ते चार वर्षाचा विचार केला तर मागील तीन ते चार वर्षामध्ये महाराष्ट्रात जवळपास पन्नास नवीन बी एम एस कॉलेज सुरू झालेले आहेत. या नवीन सुरू झालेल्या कॉलेजेसचा कट ऑफवर फार मोठा परिणाम दिसून आलेला आहे. जर आपण यावर्षीचा विचार केला म्हणजेच NEET U G दोन हजार पंचवीसचा, तर यावर्षी साधारण जे काही महाराष्ट्रातील private B M S colleges आहेत त्या कॉलेजेसमध्ये विद्यार्थ्यांना दोनशे पन्नास मार्क किंवा त्यापेक्षाही कमी मार्कवर यावर्षी ॲडमिशन मिळू शकतात. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर दोनशे वीस, दोनशे तीस किंवा दोनशे पन्नासपेक्षा खाली आहे अशा विद्यार्थ्यांनी आतापासूनच निराश होण्याची गरज नाही. एक वेळेस तुमचे जे काही फायनल निकाल व ऑल इंडिया रँक आहे ते येऊ द्या. ऑल इंडिया रँक जर तुमचा साडेपाच लाख किंवा त्याच्या आतमध्ये आला असेल मग तुमचा स्कोर दोनशे असू द्या, दोनशे दहा असू द्या किंवा दोनशे पन्नासपेक्षा कमी स्कोर असू द्या, तुम्हाला देखील महाराष्ट्रामध्ये बी एम एस या कोर्ससाठी ॲडमिशन मिळेल. त्यामुळे सर्व विद्यार्थी आणि पालकांनी निकाल लागूजेपर्यंत वेट करा. एक वेळेस तुमचा फायनल स्कोर आणि ऑल इंडिया रँक येऊ द्या, त्यानंतरच तुम्ही जे काही पुढे कोर्सेस तुम्हाला मिळणार आहेत त्या संदर्भाने प्लॅनिंग करू शकता. तर अशा प्रकारे हा मागील तीन ते चार वर्षाचा आपण डाटा पाहिलेला आहे. कॉलेजेसमध्ये झालेले बदल देखील पाहिलेले आहेत व त्यानुसार कट ऑफ काय राहू शकतो हा अंदाजा देखील आपण या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे.
ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. त्यासोबतच जर तुम्हाला मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल तर तुम्ही Balaji Educare मार्फत आपली संपूर्ण मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडू शकता. या अनुषंगाने व पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करू शकता व पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.